अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की येत्या 8 तारखेला म्हणजेच 8 एप्रिलला आहे हनुमान जयंती. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला बरेचसे साधे सोपे उपाय करायचे असतात. हे जे उपाय जे आज मी तुम्हाला सांगणार आहे हे स्वामी समर्थ महाराजांचे तोडगे व उपायांपैकी काही उपाय आहे जे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यातले संकट तुमचे दूर होतील, कारण तुम्हाला माहिती आहे की हनुमान म्हणजेच मारुतीराया आपल्या आयुष्यातले संकट दूर करण्यासाठी कुठलीही निगेटिव्हिटी म्हणा किंवा कुठलीही बाधा म्हणा हे दूर करण्यासाठी सदैव मारुतीराया आपल्या पाठीशी असतात. आणि त्याचबरोबर आपण जशी रामनवमीला पूजा केली होती तशीच त्या पद्धतीने आपल्याला हनुमान जयंतीलासुद्धा हा सण खूप छानपैकी साजरा करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला नक्की ह्या दिवशी काय करायचं आहे काय नाही ह्याचा व्हिडिओ तर नक्की येईलच, पण त्याचबरोबर काही साधे सोपे उपायसुद्धा आहे ते तुम्ही कसे कराल याबद्दल मी तुम्हाला नक्कीच सांगते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय करायची आहे, पहिला उपाय जो आहे तो म्हणजे तुम्हाला 5 तुपातील पोळ्यांचा नैवेद्य हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला तो घेऊन जायचा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी हा 5 तुपाचा नैवेद्य पोळ्यांचा तुम्ही जर का नेला तर तुम्हाला शत्रूपासनं तुमचे जे काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या काही गोष्टी असतील, अडकलेल्या गोष्टी असतील तर त्या नक्कीच तुमच्या दूर होतील. तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला 5 तुपातल्या पोळ्या नैवेद्य म्हणून मारुतीरायाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. त्यामुळे शत्रूंपासनं तुमची सुटका होते आणि तुम्हाला त्या गोष्टींपासून त्रास कमी होतो. दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये जर का भरपूर भरभराट हवी असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला लाल रंगाचा कपडा हनुमान मंदिरात अर्पण करायचा आहे. लाल रंग किंवा शेंदुरी रंगाचा कपडा तुम्हाला हनुमान मंदिरात अर्पण करायचा आहे किंवा कोणत्याही गोरगरिबाला तो द्यायचा आहे. तिसरा सोपा उपाय म्हणजे हनुमानाच्या मंदिरात तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. केशरी रंगाचा तुम्हाला कपडा तिथे कोणताही कपडा किंवा रुमाल चढवायचा आहे आणि बुंदीच्या लाडूचा तुम्हाला प्रसाद तिथे अर्पण करायचा आहे आणि 8 वेळा आपल्यावरून नारळ उतरवून हनुमानांच्या चरणापाशी ठेवायचा आहे, ज्याच्याने आपल्यावरच्या ज्या बाधा असतात त्या दूर होतात आणि आपण संकटापासून मुक्त होतो. हनुमान जयंतीच्या दिवशी चौथा उपाय हा आहे की मंदिरात जाऊन तुम्हाला हनुमान चालिसेचा 11 वेळा पठण करायचं आहे. जमलं नाही तर हनुमानाचा मंत्र जो आहे त्याचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर हनुमानाच्या मूर्तीसमोर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे लवंग. एक लवंग टाकायची आहे. त्यामुळे तुम्ही जे कोणते कष्ट करताल त्याला मार्ग मिळतात आणि तुमचे कष्ट मधले ज्या काही गोष्टी आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गुलाबाची माळ मारुती रायाला चढवायची आहे आणि एका नारळावर स्वस्तिक काढायचा आहे आणि तो स्वस्तिक काढलेला नारळ मारुती रायाला अर्पण करायचा आहे. ह्याने काय होतं, ह्याने तुमच्या जीवनात जो कोणता कठीण काळ, संकट काळ जो आहे तो कमी होण्याच्या मार्गावर जातो आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या बाधा आहेत त्या नष्ट होतात. नंतर पैशाची चणचण जर का वाटत असेल तर तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी, ज्या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, पिंपळाच्या झाडाची 11 पाने तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यावर श्रीराम लिहून हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला त्यांच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक विडा घ्यायचा आहे. त्या विड्यामध्ये खोबरं, गुलकंद, बदाम, कत्री ह्या इत्यादी गोष्टी टाकून तुम्हाला तो विडासुद्धा अर्पण करायचा आहे. आठवी जी आहे ती म्हणजे हनुमानाची तुम्हाला शुद्ध पूजा करायची आहे. शुद्ध पूजा म्हणजे व्यवस्थित पूजा करायची आहे. आणि हनुमान जयंतीला पूजा करताना सगळ्यात महत्त्वाचं आपले तन मन स्वच्छ ठेवायचे आहे, कुठलीही आडनीड आणायची नाही आहे. आणि या दिवशी सर्वात महत्त्वाचं कोणत्याही प्रकारचं वाईट विचार तुम्हाला आणायचा नाही आहे, मांसाहार करायचा नाही आहे आणि कोणत्याही पद्धतीने कपटीने तुम्हाला वागायचं नाही आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्ही केल्या तरीसुद्धा तुमचा खूप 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 फायदा होणार आहे. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी ह्या छोट्या गोष्टी, हे छोटे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल झालेले नक्की जाणवतील आणि तुम्हाला त्याचा म्हणजे जे काही तुमच्या आयुष्यात गोष्टीचे त्रास आहेत ते नक्की कमी झालेले दिसून येतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. स्वामीचरणी आजचा व्हिडिओ इथेच अर्पण करते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा येत्या पुढच्या व्हिडिओसाठी आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.